नमो बुद्धाय, जय भीम.
तर आज आपल्या शाखेला अ, एक वर्ष पूर्ण झाले.
व्हिडिओ कर.
हं? एक वर्ष पूर्ण झाले. मग आपल्या शाखेनं ह्या वर्षभरात काय काय काम केले? तर आपल्या भारतीय बौद्ध महासभा वांगजीतर्फे चार श्रामणे झाले आतापर्यंत. हं? दुसरी गोष्ट, आपण अ, बुद्ध पौर्णिमा साजरी केली आहे. बुद्ध पौर्णिमे दिवशी प्रत्येक रविवारी जी लोक येतात मुलं, त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. त्याच्या अगोदर बी आपण अ, कार्यक्रम घेतला होता इथं रमाई जयंतीचा.
रमाई जयंती.
त्या दिवशी बी आपण इथं शालेय साहित्य वाटप केलेलं आहे, वही, पेन. हं?
अशोक सम्राट जयंती.
हा, अशोक सम्राट जयंती साजरी केलेली आहे.
ती पण.
त्याच्यानंतर वर्षवासाचे कार्यक्रम घेतले आणि प्रवचन बी ठेवले होतं. कोणी आलं नाही, आता त्याला काय आपण सांगू शकत नाही.
नाही, ते ते काम सांगायचं आपलं येणं कोण काही एक्झाम काढायचं.
हा हा वर्षवासाचे कार्यक्रम झाले, रमाई जयंती साजरी केली, सम्राट अशोकाची जयंती साजरी केली. त्यानंतर हा?
स्मशानभूमीसाठी प्रयत्न केला आपण.
स्मशानभूमीचा विषय मार्गी लागला.
हे माहित आहे आपला.
पुढे साजरा जाते.
आणि त्याच्यानंतर चार श्रामणेर झाले. आणि महत्वाची गोष्ट, दहा ते आपले अकरा विद्यार्थी औसा इथं धम्मज्ञान परीक्षेसाठी बसले होते. त्याचा काय अजून रिझल्ट आलेला नाही वरून. आणि बुधुड्याला जी धम्म परिषद झाली होती, तिथंही आपले मुलं ग्रामशाखेतर्फे धम्म परिषदला तिथं हजर होते.
नेपाळी परिषद.
या एवढा आपला शाखेचा कामकाज वर्षभरात झालेला आहे. तरी जय भीम.
साधू, साधू, साधू.